बारावीनंतर वैद्यकीय आणि इंजिनियर्सच्या अभ्यासक्रमांना प्रवेश घेण्यासाठी सीईटी म्हणजे कॉमन एंट्रन्स टेस्ट देणं बंधनकारक आहे. त्यामध्ये आता बीबीए, बीसीए, बीएमएस आणि बीबीएम अशा अभ्यासक्रमांची भर पडली आहे. या अभ्यासक्रमांसाठी आता सीईटी परीक्षा दिल्याशिवाय प्रवेश मिळणार नाही. नव्या शैक्षणिक वर्षापासून ही सीईटी परीक्षा लागू होणार आहे.
मेडिकल किंवा इंजिनिअरिंगसारख्या अभ्यासक्रमांसाठी प्रवेश घेताना सीईटी देणं बंधनकारक आहे. त्या कक्षेत आता बीसीए, बीबीए, बीएमएस, बीबीएम हे अभ्यासक्रम समाविष्ट करण्यात आलेत. नव्या शैक्षणिक वर्षापासून या अभ्यासक्रमांसाठी राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षामार्फत सीईटी परीक्षा घेण्यात येणार आहे. त्यासाठी गुरुवार 21 मार्चपासून अर्ज नोंदणीला सुरुवात केली जाणार आहे. नोंदणी करण्याची अंतिम मुदत 11 एप्रिलपर्यंत आहे. दरम्यान यंदा प्रथमच बीबीए आणि बीसीएसाठी सीईटी परीक्षा सक्तीची केल्यानं त्याचा अभ्यासक्रम काय असेल याबाबत विद्यार्थ्यांमध्ये उत्सुकता आहे. या पार्श्वभूमीवर सीईटी परीक्षेचा अभ्यासक्रम आणि त्याबाबतची माहिती पुस्तिका सीईटी सेलच्या अधिकृत वेबसाईटवर उपलब्ध करण्यात आली आहे.